खांडाच्या आडवं खांड मारू नका, खांड मिसळू. खांडवाल्याला सूचना करा, आपलं खांड येऊ द्या. खांडाच्या आजूबाजूने सगळे मेंढके बंधू थांबतील इतर भाविक भक्तांनी आजूबाजू कोणी बोलला का? हॅलो, चला हिरवा खांड तिकडे साईडला गेला. हिरवा खांड पुढे गेल्यानंतर पांढरा खांडवाल्याने आपला खांड वाघरात बाहेर काढायचा आहे आणि आपला खांड आचार्य व्यवस्था आणायचा आहे. पांढरा खांडवाले बोला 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 मामांच्या शरणाच्या नावाने, मामाच्या राजा बोलाच्या नावाने, बोला बोला मामाच्या नावाने, जय बाबा. चला चला पुढे चला. लाल खांडा, लाल खांडवाल्याला सूचना, आपली प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर आपला खांड साईडला घ्यायचा आहे. पांढरा खांडवाल्याला सूचना, आपला खांड आचार्य बशी चला. हॅलो, पाण्यावरची पिल्ले गड पिल्ल्यापाशी आवाज जात असेल तर आपला खांड वाघरपाशी घेऊन यायचा आहे. आजूबाजूला खांड बघा, खांड मिक्स होते. भरण्यावरची पिल्लेवाल्याच्या सूचना दादा, खांड मालक पाटील आपल्याला आवाज येत असेल तर आपला खांड घेऊन यायचा. खांड झालेले आहे, फक्त पालखीकडे येत असताना आजूबाजूला कोणतं खांड नसेल, पिल्ले आहेत, पिल्ले मिक्स होते. खांड बघून येऊ द्या. पांढरा खांड झाल्यानंतर शेळी खांडवाले चला, पांढरा खांड लाल खांड साईडला गेल्या. चला लाल खांड साईडला घ्यायचा. बकरी जास्त पळू नका. खांड मालकांना सूचना आहे, खांड जागेवर थांबवायचा. लाल खांडवाले खांड जागेवर, पांढरा खांडवाले सूचना आहे. लाल खांड आचार्य थांबवा, खांड आचार्य थांबवा, अजून बकरी पळते. पुरुष भावी भक्तांना सूचना, जे कोण दर्शन घ्यायचे राहिले असेल तर सर्वांनी दर्शन घेण्यासाठी मामाच्या पालखीकडे यायचं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, मामाच्या शरणाच्या नावाने, मामाच्या राजा नावाने, बोला बोला बाळूमाच्या नावाने, जय बाळूमामा. बासरा फेटा मग पालखी मागे फेटा धरली शेवटी म्हणजे बकरी पडतील. फेटा साईडला काढा, फेटा आडवा धरलाय. सागर सागर फेटा साईडला काढा. ते बकरी पडतील, बकरी अडकतील, फेटा साईडला काढा. मध्ये धरलेला फेटा साईडला काढा. आपल्याला आवाज येतोय का? मेंढके बंधूंना सूचना, फेटा आडवा लावू नका, बकरी पडतील, फेटा साईडला काढा.
चला बास, प्रदक्षिणा पूर्ण झाली असेल तर खांड साईडला घ्यायचा आहे. प्रदक्षिणा पूर्ण झाली असेल तर खांड साईडला घ्या. शेळी खांडवाले आपला खांड येऊ चला. चला पांढऱ्या खांडवाले, खांडवाले आपला खांड थांबवा. प्रदक्षिणा पूर्ण झाली आहे, आपला खांड जागेवरती थांबवा, साईडला घ्या. पांढरा खांड झाल्यानंतर निळा खांडवाले. चला शेळी खांड येऊ द्या. शेळी खांड. हा बाबा जयश्रीताई तिकाटे यांचा सुसाव्य असं संगीतमय प्रवचन संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल. ज्यांनी या बाळूमामाचं चरित्र ऐक्या.